बघू शकता हा जो आपल्या समोर टेम्पो बघताय ना, हा मथुरला मागच्या वर्षी भारत केसरीला भेटलेला टेम्पो आहे. तो मस्तपैकी आता या ठिकाणी बनवलेला आहे. तेही बघा या ठिकाणी मस्तपैकी मथुरचे बॅनर वगैरे लावून सजवलेला आहे. या भारत केसरी मैदानाचा टेम्पो आहे. बघू शकता ज्या ठिकाणी एक हजार एक धावण दिसते त्या ठिकाणी लोकांची असंख्य गर्दी पाहण्यासाठी असते या ठिकाणी. त्यामुळे काही नंदी आपले साईडलाच बांधायला लागतात, कारण बघा या या ठिकाणी खूप गर्दी जमा झालेली आहे. सगळे एक हजार एक ब- बघण्यासाठी झालेले आहेत. एक हजार एक वाल्यांचे फॅन्स आहेत. नक्कीच अजून अं, या ठिकाणी जसं दादानी बोललं बघू शकता दादा देखील मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, मैदानामध्ये हरण्या देखील दाखल झालं, काय बोलाल?
हल्ला आज यावेळेस सीझनचा पहिलाच अं, मैदानाची एंट्री, म्हणजे एकदा झाली आपली, पण गाडी नाही झाली. आज बघूया कसा काय नियोजन. पहिला फेरा मारेल, जमलाच तर गाडीचं नियोजन करेल.
हमारी शर्यत होऊ शकते काय?
शरद होऊ पण शकतं, सांगू शकत नाही, कारण बैल आपल्या बैलाच्या लायक चांगली चांगली बैलं आहेत. तर एखादा बैलाचा नियोजन तर दोघा तिघांचा फोन झालेला आहे. बघूया कसा का पहिलं फेऱ्याला बैलाचा, कारण बैल बैठी होता.
दादा आज कोणासोबत फेराय काय?
फेरा आज शिवच्याच जोडीला घरच्याच गाडीचा फेरा मारेल पहिल्यांदा.
चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा असतील माझ्याकडनं. आणि मित्रांनो बघा शिव आणि हरण्या आणि त्यांचा या ठिकाणी बॅनर मस्त छापलेला आहे.
Thank you.
सात टू व्हीलर आणि सहा टू व्हीलर सॉरी आणि एक थार ठिकाणी बघू शकता गांधारी कल्याण यांचा सुंदर. दादा नमस्कार. काय कुणा शरद शरद व्हॉट्सअपला जमले ना तुमची वाटतं?
नाही, जमलेली शर्यत ते काय संबंध निघ निघल्यामुळे कॅन्सल झालेली आहे. आता नाव द्यायला गेलेत.
बड्डे निमित्त होते ना श- शर्यत आपली?
हो हो, लावण्य मनोज कारभारी तिच्या वाढदिवसानिमित्त.
नक्कीच मित्रांनो तेव्हाच बोललो, कारण का अजून शर्यत जमलेली व्हॉट्सअपला शर्यत अजून गेली नाही बोललो. ब- बैल अजून इथंच आहे, काय काही कारणास्तव कॅन्सल झालेली.
नाही नाही, हा ते संबंध निघाल्यामुळे कॅन्सल झाली.
चालेल आता तरी पण एक एकच बैल सांगून होते ना?
हो, एक एक बैल.
चालेल घ्या. बघू शकता आपले सुप्रसिद्ध गाडा मालक महेश शेठ पाटील तडाली भिवंडी मैदानात आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज कोणती बैल आणलेत काय?
देवा आणले आज.
हा काय आज काय नियोजन पैऱ्यात कोणत्या पण काय?
पहिरा आता फोडून गेला ना माझा.
हा काय शरद जमले का कोणाशी काय?
नाही नाही, जरा जमू येतं कोणाशी तरी.
हा काय रोहनदा
नमस्कार.
नमस्कार बंधू, बरे आहेत ना?
बरं आहे, तू कसं आहे?
बरं आहे बरं आहे. मागच्या मैदानानंतर आता भेट.
आम्ही आलतो, तू नव्हता आला मागच्या मैदानात.
<laughs> मी एक पाटगाव मैदानात आलतो बस.
हा आहे, आता बघू पुढचं नियोजन.
चालेल का आता. हम्म.
गाडी थोडी इकडे घेता का?
ठिकाण देखील बावीस एकवीस अकरा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपला कोणता नंदी काय नाव कुठला?
लॉरेन्स नाव आहे.
कुठला?
देसाईगाव. देसाईगाव.
शर्यत जमले कसे काय?
जमली नाही अजून, जमवायची आहे.
मला तर वाटतं हा रवी शेठ म्हात्रे यांचा नंबर आहे ना?
हो, रवी शेठ म्हात्रे.
आहे. मित्रांनो नेहमी आपण सोन्या नाण्यामध्ये बघता शेटला पण शेट आज साईडला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, ब- तुमची शर्यत जमलेली आज अं, काय बोलाल?
नाही, शर्यत जमली नाही. आता पोरं गेल्यात तिथे, जर कोणाचं नाव आला तर नाव फिरवून जमणार आहे शर्यत.
हा का? हा लॉरेन्स अं,
लाडूच, पण आम्ही नाव बदली गेला.
लाडूच.
आता तो अं, जेव्हा घाटावर होता किंवा दुसऱ्याच्या ता- अं, मालकीचा होता आणि त्याच्यावरनं बरेचसे वादविवाद झाल्यात, म्हणून बोला तो आता नावच नको. आप आता माझ्या मालकीचा आहे, नव्याने सुरुवात आणि माझ्या मालकीचा एकट्याच आहे.
नव्याने सुरुवात.
आता काय कोणी पार्टनर नाही, काय नाही, म्हणून बोला मा मी माझ्या मनातलं नाव ठेवतो, म्हणून आतापासून तो लॉरेन्स.
नक्कीच खूप छान नाव ठेवलं दादा. अं, नक्कीच आशा करतो बिंजोडचा पहिलाच मैदान असेल आ- या वर्षीचा.
हो,
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल. आज काय पायरा वगैरे नियोजन?
धन्यवाद. आहे पहिरा, आता सांगू शकत नाही.
एक बैल सांग ना.
हां, एक बैल सांगून आपण बॅनर पण सोडलेला, पण काय फोन कोणाचा आला नाही, म्हणून आता थोड्याच वेळात नाव फिरवल्यावर तुम्हाला पैरा पण माहिती पडेल.
चालेल दादा, धन्यवाद. बघू शकतात अं, जीविका पिंटू शेठ पाटील यांची दावण आणि पिंटू शेठ या ठिकाणी आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि वाढदिवसानिमित्त खूप मोठा बॅनर मैदानात आलता का, घरची तिन्ही बैलं तुमची मैदानात होती.
हो,
अं, आज अं, त्या ती
वजीर वजीर आणि शार्दूल पळणार आहे.
हा तिन्हीपैकी आज दोन बैलांची शरद जमले. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी शार्दूल आणि वजीरची शरद जमलेली आहे आणि त्यांचा घरच्या गाडीसाठी नाव होता. लवकरच शरद बघूया. दादा कोणाशी जमले आता गाडी?
देसाईवाल्यांची.
देसावाला छोटा मोन्या मोन्या.
हां हा, छोटा मोन्या, मोठा मोन्या. आपली ही, अं, याच्यामध्ये शरद आहे, मैत्रीपूर्वक शरद आहे मामा भज्याच्या याच्यामध्ये.
चालेल का आता? हा काय, नक्कीच.
हां,
पण अं, तुम्हाला देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
बघू शकता मैदानामध्ये बरेचसे गाडा मालक त्यासोबत बरेचसे धंदावाले देखील आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपल्या धंद्याचं काय म्हणजे कुणाला जर समजा वाडा वगैरे पाहिजे कसं देता तुम्ही?
दहा रुपयाला गुंडी.
हा काय, आणि जर कुणाला कॉन्टॅक्ट करून घरी वगैरे पाहिजे असेल तर देता का?
हा, द्या ना.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगून टाका की.
कॉन्टॅक्ट नंबर सांग. अं, प्रकाश जाधव, Satara road.
हा काय, Phone number?
Seven three eight seven zero four six seven zero four.
हम्म. नक्कीच. आता त्यांचा आताच टेम्पो आलता, पूर्ण खाली झालेला आहे. अजून एक टेम्पो आणायला लागेल तुम्हाला. बघा लोक कशी आपल्या बैलांसाठी मेहनत घेतात आणि असं वाडं पूर्ण खाली करून टाकलेलं, त्यांचा अख्खा टेम्पो भरलेला होता. बघू शकता आतिश दादा देखील मैदानात आलेले आहेत. दादा नमस्कार.
अरे भाऊ आला आमचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते बैल आले काय?
तो मेजर आणला आणि आपला छोटा बंटी.
हा काय, काय शरद जमले कसं काय?
हम्म. नाही, आता आठच जमवायचे.
पण बऱ्याच दिवसांनी असं भव्य दिव्य मोठा मैदान होतोय थोडे.
दुसरा तो आमचा घरचाच मैदान आहे विनोद शेठचा, तिथे उपस्थित दाखवायला पाहिजे.
हम्म. नक्कीच. आणि बऱ्याच आपण कसे दिवाळीनंतर सुरुवात करतो, पण मध्ये थोडा इलेक्शन वगैरे त्यामुळे पण हा एक पुकारला एकदम मोठा मैदान पुकारला, बऱ्याचशा गाड्या होतील या मैदान.
हो, आणि विनोद शेठचं नियोजन पण चांगला असतो, फाटी पण चांगली आहे. पनवेल भागात पहिलाच मैदान होतोय.
चालेल काय दादा?
हा,
आज कोण कोण मेंबर्स तुमचे?
मेंबर सगळे आले पोरा.
चालेल काय. कोणते कोणते बैल उतरल?
गाडीचाच मेजर आपला भारत केसरी मेजर.
मेजर बघा मित्रांनो, भारत केसरी. चालेल काय दादा? बघू शकता भाई नमस्कार.
झुपाला खाली न्या.
नमस्कार.
भाई आज कोणता कोणता बैल आणले काय?
हा हा छोटा दक्कन आणले, टेस्टर आणले, मोठा दक्कन पण आणले आणि ह्यो आणले आपला रफ्तार.
हां, कोणता बैल आणले?
रफ्तार.
आता आज बरीचशी बैला मैदानात आणलीत.
हो, आणले
जमलेल्या आहेत गाड्या.
जमलेल्या आहेत का गाड्या?
गाड्या जमलेल्या.
कुणा कुणाशी काय जमलेलं आहे सगळं?
एक एक बैल सांगून आहेत, बोलवू शकत नाही.
एक एक बैल सांगू नये.
ते लपून आहेत बैला काही.
हा, असं आहे काय? चालेल घ्या. काय नाही, तुम्हाला तर जवळचीच फाटी असेल ही.
हो, जवळपाटी आहे मला, एक दोन तीन तीन चार किलोमीटर आहे.
अं, आता अजून काय सांगू शकता मैदानाबद्दल? मैदान कसं होतं काय?
आणि तर पिसऱ्याचं मैदान नावागावाचं मैदान आहे.
मैदान चांगलं आहे.
प्रत्येक वेळेला इथे शर्ती पण भारी होतात आणि कुठल्या अडचणींना कधी कधी भांडणं झाल्या, कधी काय कुठला वादविवाद नसतात. इथे यायला पण आम्हाला सोयीस्कर पडतं, जवळ पण पडतं आणि सावली वगैरे असली झाडांची, त्याच्यामुळे बैलांना पण आराम भेटतं. म्हणून काय लेट जरी शर्यत झाली तरी काय वा- वाटत नाही असं.
चालेल घ्या दादा.
नियोजन चांगलं असतं त्यांचं.
मैदानात मामाची देखील दमदार एंट्री झालेली आहे. मामा नमस्कार.
नंतर फोन करतो, लाईव्ह चालू, लाईव्ह माझी, नंतर फोन करतो.
आणि दुसरे सुट्टी मेकर मामा देखील आहेत. मामा बरं आहेत ना?
बरं आहे.
खूप दिवसांनी बिंदोडचा मैदान आणि तुमची कॉमेंट्री म्हणजे चार चांद.
शक्यतो सगळ्याच लोकांना आवड आहे. त्याशी मग चिरल्याला गेलो तुम्ही म- लग्नाला दीपक शेठच्या घरी, त्यावेळी महेश शेठ बोलला, फुलर तुम्ही मैदानाला येत नाही, जोपर्यंत तुम्ही मैदानाला नसता तोपर्यंत आम्हाला नाव द्यायला पण मजा येत नाही आणि नाव फिरवायला पण मजा येत नाही. शक्यतो मला माझ्या त्या लोकांचं माझ्या आभार आहेत, माझे पुण्य आहे त्यांची. धन्यवाद तुम्हाला.
चालेल मामा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कोणते कोणते पण नंदी आणले आपले?
आज अ, सुंदर आणि छोटा सुंदर.
आणि आताच अं, चार पाच दिवसाकर एक मस्त तुमच्या स्टोऱ्या पडल्या, त्याबद्दल सांगा ना काय नक्की.
अ, स्टोऱ्या काय नाही. अ, आता जपान पण थोड्या दिवसात निघणारच आहे आपला. अ, थोडा मार लागलाय मागच्या लेली, नाही तर या अड्ड्यातच दिसणार होता.
हां.
पण अ, थोड्याच एक हप्त्यानंतर जपान पण दिसेल.
आणि तुमच्या क्रिकेटचे अपडेट द्या ना थोडीफार.
क्रिकेटची काय नाही, सकाळी पाच वाजता घरी आलं नाही, आता डायरेक्ट अड्ड्यात आलोय.
नाईट मॅच होते काय?
नाईटला मॅच होती.
चालेल की आता.
चालेल चालेल.
बघू शकता भिवंडीशी इथे एवढा एवढा खाऊची गोष्ट नाही. त्यात अं, आपला बिग शॉट लक्ष देखील मैदानात आलेला आहे. आता नमस्कार. काय शरद जमले कसा काय?
हो, जमलेली आहे.
हा काय
बैल दिलाय, एक बैल सांगून गाडी जमली.
पैऱ्यामध्ये आहे का भाई?
हो, पहिला.
नक्कीच. आणि साईराज शेठ पाटील हे देखील आले आहेत. दादा नमस्कार. काय नियोजन आज कसं काय?
गाडी जमलेली आहे, बैल दिला एकाला.
हा काय, चालेल घ्या. कुणाशी जमले काय?
दिसेल तुम्हाला आता.
मैदानातच काय? चा- चालेल घ्या. सर आजच्या मैदानात लक्ष आले का कसं काय?
नमस्कार. आजच्या मैदानात आले लक्ष. आता बघू कोणाची नावं आहेत. आता आम्ही मैदानातून बैल उतरला नाही, कुठेतरी कोणाची नावं असतील तर बघू, नाही तर आम्ही बी आज सुरुवातीलाच नाव देणार आहे.
दादा काय पायरा काय काय असं?
पहिलं चांगलं, आज मोठीच गाडी करणार आहे आम्ही. कुठेतरी आम्ही पण म- मनामध्ये घेऊन आलोय, आज चांगलीच गाडी करायची प्रेक्षकांना बघण्यासाठी.
आणि आज कोणत्या फाट्या आहे, कोणत्या रस्त्याने?
आम्ही दोन्ही साईडून खेळायला तयार आहे आज. कुठल्याही साईडून नाव असेल तसं आम्ही नाव कोणावरती.
चालेल का दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुला.
धन्यवाद.
आज आपला बैल कोणाच्या सोबत पळणार काय?
पाखरे.
पाखरे. कसं तुम्ही नियोजन केलं स्वतः?
नाही केलं नियोजन, सगळ्यांनी मिळूनच केलं.
हा काय, आजच्या मैदानात बरीचशी बिंदोडची मोठी मोठी बैल आलेत का? शरद जमल का कुणाशी काय?
बघू आता कसं काय, बघू, प्रयत्न सुरू आहेत.
दुसरी गाडी चाल हम्म, हम्म. चालेल का आता, शुभेच्छा असतील माझ्याकडनं. बघू शकता हे आपले गाडा मालक बऱ्याच लांबशे आले, बदलापूरचे आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते नंदी आहे तुमचे काय?
जिगर आहे.
जिगर आहे काय? कुणाची पैरा काय?
काट्याईचा वाट बैल.
हा काय? तर दादा काय शरद जमले कसं काय?
शर्यत व्हॉट्सअप जमलेली, कॅन्सल झाली. आता शर्यत जमून करायची.
काही कारणास्तव कॅन्सल झाली काय?
हम्म, काही कारणास्तव कॅन्सल.
पण बऱ्याचशा लांब आज दोन तीन मैदान होते, कुंडलाचं मैदान, हा मैदान, नक्की काय तुम्ही ठरला?
हा मैदान आम्हाला जवळ पडतो, बैल भाल्ला असतो.
हा काय?
हम्म.
दादा अजून काय सांगायला मैदानाबद्दल?
हा मैदान इथे आमचा बैल जास्त जरा क- चांगला बोलतो, त्याच्या आवडीचा मैदान आहे.
हम्म, आणि जी पुढ- मागच्या वर्षी जे चढ होता ते कमी केलेला आहे पुढचा.
हा, चढ कमी केलेलं आहे, एकदम पद्धतशीर मैदान आहे.
चालेल की आता भव्य दिव्य मैदान असा पुकारलेला होता.
हा.
बघू शकता आपला सर्वांचा लाडका अं, सोन्या आलेला आहे मैदानामध्ये कोटारलीवाल्यांचा. बघू शकता बरेचसे जे गावकरी आहेत ते आपल्या नंदीला अशा प्रकारे मैदानात आणतात. हा त्यांचा गावठी दादा काय नाव आहे?
उमऱ्या.
उमऱ्या का? बघा उमऱ्या. बघू शकता या ठिकाणी दादांचा नंदी. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची पूर्ण ओळख द्या.
पोसरीच आहे.
पोसरीचं काय?
हा.
काय आहे तुमच्या नंदीचं नाव काय?
शंभू.
शंभू काय? काय शरद जमले कसा काय?
नाही जमली नाही अजून. ना नावच देतो.
कोणत्या रस कोणत्या रस्त्यात जायचं गाडी?
दोन्ही साईडला चालतो आज.
आणि आजचा पैरा काय काय?
पहिला नाशिकवरनं मागवलं आहे.
बापरे, बराच लांबशी मागवले.
हो.
घोड्यातला बैल मागवला काय?
घोड्यातला बैल.
बघू नक्कीच त्यांनी नक्कीच शरद जमव हीच आशा करतो.
हो.
चालेल घ्या आता एक बैल सांगून जमवा लवकर.
एक बैल नाही, इथे कसं एक बैल सांगून नाही, डायरेक्ट नावच द्यायला लागतो ना.
हा काय? चालेल घ्या.
हो चालेल.
ठिकाणी बघू शकता राणा ग्रुपची बरीचशी मंडळी आहेत. दादा नमस्कार. दादा कुठला आहे राणा आपला काय?
नारायणचा.
नारायणचा राणा काय? बरेचसे तुमचे मंडळी काय शरद वगैरे जमले कसं काय?
हा जमले आता कारले.
हा काढले काय?
हा कारले.
कोणाशी जमले काय?
ते एक सांगून आहे, आपला बैल दिला त्यानं दुसऱ्या.
एक बैला सांगून आहेत काय? चालेल काय आता शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला. मित्रांनो या ठिकाणी बरीचशी बैल आपले बांधलेले आहेत आणि आपले युट्यूबर मित्र सिद्धार्थ निकम देखील इथे आहेत. बघूया थोडीशी त्यांची देखील त्यांची देखील बैल बरीचशी मैदानात आलेली आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली बरीचशी बैल देखील मैदानात आलेली आज.
आज आपला रावले आलाय मैदानामध्ये आणि शर्यत जमले, आता लवकरच काढू आम्ही शर्यत.
हम्म. जमले शरद इथे जमले का व्हॉट्सअपला जमले?
जमले नाही, व्हॉट्सअपलाच जमले आमची.
नक्कीच मित्रांनो बघू शकता या ठिकाणी दादांची खूप चांगली शरद जमलेली आहे.
ही सर्व आपली टीम.
ही आमची त्यांची टीम सर्व. आता शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला.
चालेल, धन्यवाद.
आता आपला सर्वांचा लाडका बगीरा मैदानात आलेला आहे पिसावऱ्या मैदानामध्ये. आता कोण अं, नियोजन करणार आज कसं काय?
महादेव महादेव.
महादेव आहे काय? ते देखील नंदी मैदानात आलेले आहेत. पण कोण बोल
कमी होती.
मालकाला.
या इथून या. नाही, मी आई आई.
दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमची ओळख द्या पुन्हा.
नूरशेठ पटेल, पोवापेठ.
हा काय, हा तुमच्या बैलांची नावं सांगा ना.
या आमचा महाराष्ट्र चॅम्पियन पाखऱ्या आणि तो किशन पडले गावचा.
पडलेवाल्यांचा का पैऱ्यामध्ये काय?
हा पैरा.
शरद जमले का कसं काय?
आता बघू नाव कोणत्यावर चढवणार.
तुमची गाडी कोणाच्या नावाने धावते?
नूरशेठ पटेल.
तुमच्या नावाने.
पोवापेठ.
चालेल चालेल. आणि कोणत्या रस्त्याने धावते काय?
उजवा.
आणि
दोन्ही रस्त्यामध्ये आता विचार चालू आहे.
चालेल चालेल चालेल. बघू शकता पेणे भिवंडी यांचा नाशिक एक्सप्रेस सुंदर आलेला आहे मैदानामध्ये. अं, प्रशांत शेठ पाटील पेनागाव भिवंडी, तसेच कैलासवासी रामचंद्र राघव पाटील पेनागाव भिवंडी यांचा सुंदर बहात्तर बावीस मैदानात आलेला आहे. मैदानातला सर्वात वयस्कर बैल तरी बोलला तरी चालेल. बघा सुंदरच्या अशीच रग आणि भरपूर काय आपण नक्कीच भरपूर त्याच्या व्हिडिओ टाकत असतो. नक्की सुंदरला.